मेथी आपण 10 रुपयाला गड्डी घेतो, तीच मेथी इथं 60 रुपयाला आहे. आणि ती बघा येऊ शकते, इतकी इतकी छोटी आहे, तुम्ही विचार पण करू शकत नाही. तर आणि हे लाल देठ, लाल देठाची भाजी आहे, ती पण बघा किती छोटीशी गड्डी आहे. आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं जी कोथिंबीर आपण म्हणतो, जी आपण आपल्याकडे गड्डीने घेतो, ती गड्डी बघा, इथली गड्डीची साईज बघा, एवढीच आहे, एवढीच एवढीच. आणि हा आहे पालक, पालकची पण साईज बघा एवढीच आहे, एक दोन बोटात मावणार आहे. आणि ही आहे शापू, शापूची भाजी, ही पण एवढीच आहे. अरे बापरे. आणि हा पुदिना, पुदिन्याची साईज बघू शकता, एवढीच आहे. मला सांगायचं एवढंच आहे की आपल्याकडे इतकं भरभरून दिलं आहे, इतकं भरभरून दिलं आहे, ते भरभरून दिलेलं असल्यामुळं आपल्याला त्याची व्हॅल्यू नाही आहे. इथं मात्र याची व्हॅल्यू बघा, इतक्या वस्तूची व्हॅल्यू, ही एक पण गड्डी 100 रुपयाच्या खाली नाही आहे. म्हणजे तुम्ही जर एवढ्या गोष्टीला 100 रुपये देणार असाल तर नक्कीच आपल्या इथं 10 रुपये दिलेलं कधी पण योग्य, कधी पण चांगलं. त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांनी जे उगवले आणि जे त्यांच्या मेहनतीचं आपण त्यांना चीज करून दिलं पाहिजे. त्यांच्या पैशामध्ये कमी जास्त करण्याचा आपल्याला काय जास्त अधिकार नाही आहे, कारण की ते कष्टाने कमवतात आणि कष्ट करणाऱ्या लोकांना त्याचा मोबदला भेटलाच पाहिजे, एवढं सांगायचं होतं. धन्यवाद.